पुणे शहर जिल्हा मातंग समाज आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संस्था लक्ष्मीनगरच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त भागातील हुशार आणि होतकरू विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी प्रत्येकी 5000 रुपये शिष्यवृत्ती वाटप हा अभिनव उपक्रम पार पडला. एकूण 25 विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळाला. यावेळी पुण्यनगरीचे माजी महापौर प्रशांतदादा जगताप, पुणे परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त संभाजी कदम, पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव दीपक भाऊ कसबे, सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादीचे नेते नितीन भैया कदम, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते अनिलदादा हातागळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष किशोरजी कांबळे, समता परिषदेच्या अध्यक्षा मंजिरीताई घाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजक माननीय श्री जयराजदादा लांडगे, सचिव माननीय श्री अमित भाऊ आदमाने, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संस्था लक्ष्मीनगर अध्यक्ष माननीय श्री मंगेशभाऊ जाधव, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पर्वती मतदारसंघाचे अध्यक्ष लखनभाऊ वाघमारे, कार्याध्यक्ष समीरजी पवार तसेच विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी दशेत शिष्यवृत्ती मिळणे म्हणजे अभ्यासासाठी बक्षीस मिळण्याजोगं आहे. या संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी योग्य प्रकारे वापर करून यश संपादन करू शकतील, असे सचिव अमित आदमाने बोलताना म्हणाले.